नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. अत्यंत गंभीर विषयावर आणि खूप गांभीर्यानं मी आज चर्चा करणार आहे. टायटलकडे तर आपण येऊयाच, परंतु आता ही सगळी पार्श्वभूमी आता समजून घेतली पाहिजे. राजकीय परिस्थिती जी दिसतीये त्याच्या मागे सामाजिक परिस्थिती काय याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. मुळात दोन हजार तेवीस पासून जो उच्छाद भाजपच्या दिल्लीश्वरांनी आणि मुंबईतल्या भाजपच्या धुरीणांनी या महाराष्ट्रामध्ये मांडलेला आहे, याचा सामान्य जनतेला वीट आलेला आहे. नव्हे, या सगळ्या प्रकाराची महाराष्ट्रातल्या जनतेला किळस आलेली आहे. एकीकडे बेरोजगारीचा प्रश्न भस्मासूर उभा राहिलेला आहे, दुसरीकडे महागाईनं प्रत्येकाची कंबर मोडलेली आहे. आणि असं असताना या राज्यातले उद्योग बाहेर पळवले जात आहेत, त्यावर कोणी राज्यकर्ते बोलत नाही. धारावी प्रकल्प असेल, जे एन पी टी असेल, असे अनेक प्रकल्प एकाच व्यक्तीच्या घशामध्ये घालण्याचं काम सुरू आहे. ज्या व्यक्तीला अमेरिकेमध्ये ज्याच्यावर जे तर लाच दिल्याचे आरोप ठेवलेले आहेत. आणि हे सगळं करत असताना अगदी म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी शिवसेना फोडण्यापासून तर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडणे आणि हे सगळं सरकार स्थापन करणे, त्यानंतर जी दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक पार पडली, या निवडणुकीमध्ये जे राक्षसी बहुमत या महायुतीला मिळालेलं आहे, हे बहुमत जर खरा जनाधार असेल असेलही कदाचित, पण तशी लाट कुठे दिसत नव्हती. लाट काय साधी कुठे झुळूकही दिसत नव्हती. खरं म्हणजे अत्यंत प्रतिकूल वातावरण या महायुतीच्या विरोधामध्ये, विशेष करून भाजपच्या विरोधामध्ये होतं. शेतकरी असेल, तरुण असेल, रोजंदार असेल, उद्योजक असतील, सामान्य नागरिक, व्यापारी, सगळे सगळे लोक यांची प्रचंड नाराजी असताना एवढं राक्षसी बहुमत यांना मिळालं. आणि जर खरंच तुम्हाला एवढा मॅन्डेट मिळाला होता तर तुम्ही जल्लोष करायला पाहिजे होता. जल्लोष तर बाजूला राहिला, परंतु साधा आनंदोत्सव देखील कुठे साजरा करण्यात झालेला नाही, कारण ती करण्याची नैतिकता तुमच्यामध्ये नव्हती. कुठेतरी तुम्हाला आतमध्ये कळत होतं की हे सगळं अनैतिक मार्गाने आलेलं आहे आणि म्हणून तुम्ही कुठे आनंदोत्सव देखील साजरा केलेला नाही. ही भावना या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामुळे भाजपबद्दल अक्षरशः किळस वाटते, सगळ्यांना किळस वाटते, किळस.
मात्र ह्या सगळ्या गदारोळामध्ये एकनाथ शिंदे यांनी त्यांची प्रतिमा बऱ्यापैकी जपली आहे. त्यांच्या वर्तनातून, त्यांच्या आचरणातून, विशेष करून जेव्हा मूळ शिवसेनेनं हिंदुत्वाशी फारकत घेतली आणि बाळासाहेब ठाकरेंचं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन हिंदुत्वाची कास धरत एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य रयतेसाठी अडीच वर्षे राज्य केलं. रयतेला काही देता येईल का, काही आपण आर्थिक मदत करू शकतो का, त्यांचं जीवन सुकर करू शकतो का, अशा पद्धतीच्या योजना त्यांनी राबवल्या आणि ते जनतेमध्ये मिसळत गेले, म्हणून जनतेला तो आपला मुख्यमंत्री वाटतोय. मात्र या राक्षसी बहुमताच्या मागे एका वाक्यामध्ये जर याचं विश्लेषण करायचं झालं तर खऱ्या अर्थानं असं करता येईल की ज्या जागा निवडून येऊ शकत होत्या त्या निवडून आल्या आणि ज्या जागा निवडून येऊ शकत नव्हत्या त्या निवडून आणल्या. आणि ही निवडून आणलेली जागांची संख्या खूप मोठी आहे. टाइम्स ऑफ इंडियाने तर सरळ सरळ आरोप केलेला आहे की भाजपाने शंभर जागा घोटाळा करून निवडून आणलेल्या आहेत. आता यामध्ये सत्य किती आहे, असत्य काय आहे याची आम्ही पडताळणी केली नाही किंवा याची आम्ही कुठे काही पुष्टी करत नाही. मात्र जे काही प्रकार झाले, मग मतदार यादीतून नावं वगळणं असेल, मतदार यादीमध्ये नावं टाकणं असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी शेवटच्या दोन तासामध्ये सात टक्के मतं वाढलेले असतील, मतमोजणीच्या वेळेस जेवढी मतं त्या ईव्हीएम मध्ये पडली त्यापेक्षा जास्त मतं त्या मोजल्या गेली, एकशे पंधरा मतदारसंघामध्ये हा प्रकार झाला. हे सगळे आरोप होत आहेत ना, आणि याचं कोणी खंडन करत नाहीये. आणि मग त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा त्या पडताळणीसाठी तिथे बॅलेटनी मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू झाली, तिथे कर्फ्यू लावला का? काय भीती वाटत होती तुम्हाला? समजा झालं असतं, त्यातनं काही वेगळं सत्य बाहेर आलं असतं तरी तुम्हाला म्हणता येत होतं की ज्या दिवशी मतदान मशीनमध्ये झालेले त्यावेळी त्या लोकांची मानसिकता ती होती, त्यावेळी त्यांनी ते मतदान केलेलं आहे, आता त्यांची मानसिकता बदललेली आहे. पण नाही, कुठेतरी दाढी में तिनका तिनका आहे ना. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एवढी सगळी बदनामी झालेली असताना हे सगळे तुम्ही सोंग ढोंग करून काय करून तुम्ही हे सगळा विजय तुम्ही दाखवला, पण तो कुठे साजरा करता येत नाही याची तुम्हाला लाज वाटत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसामध्ये, मग शेतकरी असेल, तरुण असेल, महिला असतील, उद्योजक असेल, या सगळ्यांमध्ये किमान काहीतरी प्रतिमा त्या एकनाथ शिंदेंनी त्यांची राखलेली आहे. आणि त्यांच्या त्या कार्यकाळामुळे, अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळामुळे किमान एकनाथ शिंदेच्या आणि महायुतींच्या बऱ्याच न निवडून येणाऱ्या जागा निवडून आलेल्या आहेत नैसर्गिकरित्या. आणि मग अडीच वर्ष जर तुम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री चालतात का, त्यावेळेस जे तर मराठा आंदोलन टिपेवर होतं म्हणून मराठा माणूस तुम्हाला मुख्यमंत्रीपदी चालतो. तुमचे त्यावेळेसही एकशे पाच आमदार होते तरी तुम्हाला मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेना द्यायला द्यायला काही वाटत नाही.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राचा आधीच तुम्ही विचका करून ठेवलेला आहे. आता लोकांना भीती वाटू लागलेली की ह्या अशा पद्धतीने जी सगळी दडपशाही सुरू आहे, हुकुमशाही सुरू आहे, लक्षात घ्या, येणाऱ्या खूप नजीकच्या भविष्य काळामध्ये या महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हा तुमचा राक्षसी विजय कुणालाही पचनी पडत नाहीये, कुणालाही नाही. विरोधकांना जाऊ द्या चुलीत, त्यांचं तर कामच आहे की त्यांचा त्यांना पाहिजे तसं जर मॅन्डेट नाही मिळालं तर ते तुमच्या नावाने ओरडत राहणार, त्यांना जाऊ द्या चुलीत. मात्र सर्वसामान्य जनता ज्यांनी मतदान केलेलं आहे या जनतेला सुद्धा तुमचा हा राक्षसी विजय मान्य नाहीये याची तुम्हालाही कल्पना आहे. परंतु तुम्ही सत्तेच्या जोरावर सगळं रेटून नेण्याचा प्रयत्न करत आहात. हे रेटून नेत असताना जनतेचा जेव्हा क्षोभ होईल त्यावेळी तुम्हाला पळता भुई थोडी होईल. आणि एवढं सगळं होत असताना तो प्रवीण दरेकर बोलतो की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही हे सगळे निर्णय घेत आहोत. खानकन मुस्कटीत ठेवून द्यावं वाटते स्वतःच्याच. हे असं ऐकून थोड्याही लाजा वाटत नाही तुम्हाला? एवढ्या सगळ्या धांदली करताल, नाही नाही ते सगळे धंदे करताल आणि वरून महाराष्ट्राच्या हिताचा आम्ही विचार करतो म्हणून बेशरमपणे सांगता. कुणाला पटते? तुम्हाला तरी पटतंय का? आणि ही सगळी सर्वसामान्य जनतेच्या मनातली भावना आहे. या भावनेचा जर उद्रेक झाला तर राज्यकर्त्यांनो तुम्हाला पळता भुई थोडी होईल. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही सावरा. तर सामान्य जनता कदापिही माफ करणार नाही. येणाऱ्या खूप जवळच्या भविष्य काळामध्ये ही जनता, महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढीच फक्त सूचना करावीशी वाटते. जे पत्रकार म्हणून मला जे भावलं, जे मला जाणवलं, हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवणं, दर्शकांच्या भावनाही ह्याच आहेत असा आमचा विश्वास आहे. कदाचित भावना जर वेगळ्या असतील तर त्यांनी त्या भावना आम्हाला कळवाव्यात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आमचे सर्व व्हिडिओ व्हॉट्सअपच्या ब्रॉडकास्टिंग ग्रुपच्या माध्यमातून तुमच्या पूर्व परवानगीशिवाय तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. जर आमचे व्हिडिओ कंटाळवाणे वाटत असतील, बघायला नको वाटत असतील तर आपण आमचा नंबर ब्लॉक करू शकता. नमस्कार.